नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. वर्षातील पहिली पौर्णिमा शनिवारी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असून तिला शांकभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक चांद्र महिन्याच्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यातील महत्त्वाचा हिंदू सण असून तो प्रामुख्याने अन्नाची अधिष्ठात्री देवी शांकभरी देवीसाठी समर्पित आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये शांकपौर्णिमेची महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. तर तारीख आहे शांकभरी पौर्णिमा तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी साजरी केली जाईल. तिथीचा प्रारंभ आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी. तिथीची समाप्ती आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी. शांकभरी पौर्णिमेचे महत्त्व. शांकभरी पौर्णिमेची सांगता अष्टमीला सुरू झालेल्या आठ दिवसाच्या शांकभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. अन्न आणि समृद्धी देवी शांकभरीला भाज्या, फळे, हिरवळीची देवता मानली गेली आहे. या दिवशी तिचे पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कधीही कमी भासत नाही. सुख, समृद्धी, ऐश्वर लाभते. त्यामुळे देवीची मनोभावे पूजा केली जाते. पुराणकथेनुसार शांकभरी पौर्णिमा आणि पौषपदी पौर्णिमा याबद्दलची माहिती सर्वांना माहीत असते असे नाही. शांकभरी पौर्णिमा ही पौष पौर्णिमेला असते. शांकभरी देवीला बनशंकरी असे देखील नाव आहे. तिचे मुख्य स्थान विजापूरजवळ बदामी येथे आहे. देवी भागवत ग्रंथामध्ये या देवीच्या उत्पत्तीविषयी एक कथा आहे. एकदा खूप मोठा दुष्काळ पडला. लोकांना विना उपाशी राहिले. त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला. या देवीला करुणा आली. तिने आपल्या अंगातून असंख्य भाज्या उत्पन्न केल्या. त्या भुकेल्यांना खाऊ घातल्या. त्यामुळे अनेक लोक दुष्काळातूनही वाचले. त्यामुळे या देवीला शांकभरी हे नाव मिळाले. हरिद्वार केदार कुमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्ष केवळ शांकभाज्या खाऊन तपश्चर्या केली. त्यामुळे ही देवी शांकभरी देवी या नावाने विख्यात झाली. ही अष्टभुजा असून तिच्या हातात आयुधे आहेत. ती सिंहावर बसली आहे. तिच्या पायाखाली दोन हत्ती आहेत. देवीच्या प्रमुख मूर्तीच्या डाव्या बाजूस बाहुल्यांप्रमाणे चार मूर्ती आहेत. दर शुक्रवारी या देवीची पालखी निघते. पूजा विधी आणि परंपरा नैवेद्य. या दिवशी देवीला विविध प्रकारच्या भाज्या आणि फळांचा नैवेद्य दाखवला जातो. व्रत आणि स्नान. भाविक भक्त या दिवशी पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात. कुटुंबाच्या आरोग्यासाठी उपवास करतात. दानधर्म, या दिवशी दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तर या कथेमधून आपण बोध घ्यायचा आहे की दुष्काळात धान्य उत्पादन जरी कमी झाले तरी केवळ भाजीपाला खाऊन आपण आपला जीव वाचवता येतो. भाजीपाल्यांमध्ये जीवनसत्वे असतात. दुष्काळ नसतानाही आपल्या आहारात भाजीपाल्यांचा, फळांचा समावेश करावा. मात्र ही पालेभाज्या वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवायला हव्या. आत्ताच्या काळात आपण आपल्या दारामध्ये भाज्या, फळं लावू शकतो. आपल्या घरात जो कचरा असतो त्याचे खत करून आपण आपल्या पालेभाज्या उत्पन्नासाठी वापरू शकतो. स्वतःला लागणाऱ्या भाज्या स्वतः लागवड करून आपल्या शरीराचे आरोग्य आणि आपल्या कुटुंबाचेही आरोग्य आपण चांगले ठेवू शकतो. भाज्यांमध्ये आपण मेथी, शेपू, पालक, अळू, माठ इत्यादी पालेभाज्या आपण आपल्या आहारात ठेवल्याने शरीराचे आरोग्य चांगलेच राहील. शिवाय आपण आपल्या हाताने भाज्या लागवड केल्याचा आनंदही काही वेगळाच असतो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.